वाईमध्ये भाजपच्या संपर्क दौऱ्यावेळी राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी वाई नगरपालिकेतील सध्याच्या प्रशासनावर जोरदार टीका केलत. पालिकेतील दहशतवाद मोडून काढण्यासाठी भाजपला सत्तेत आणा असं आवाहन केले. वाई शहराच्या विकासाला खीळ घालणाऱ्यांना मतदारांनी योग्य जागा दाखवावी असंही ते म्हणाले. भाजपच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या या संपर्क दौऱ्यास वाईकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. दौऱ्याची सुरुवात फुले नगर येथील महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून झाली. विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आणि सोनगीरवाडी येथील ज्योतिबा मंदिरामध्ये छोटेखानी सभेचं आयोजन करण्यात आले होते. वाई शहर भाजप सरचिटणीस प्रशांत नागपूरकर यांच्या घरी भेट दिली. दीपक जाधव यांनी नगराध्यक्षपदासाठी पक्ष फॉर्म भरला होता. त्यांनी भाजपा उमेदवार अनिल सावंत यांना पाठिंबा जाहीर केला. राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत तीर्थक्षेत्र विकास आघाडीनं शहराच्या विकासाला खीळ घातली आहे. भाजप हा विकासाला साथ देणारा पक्ष असून वाई शहराच्या सर्वांगीण विकासासाठी भाजपला साथ द्या असं आवाहन मंत्री जयकुमार गोरे यांनी केलंय. दौऱ्यात भाजपचे जिल्हाध्यक्ष व विधानसभा प्रभारी धैर्यशील कदम, ज्येष्ठ नेते मदन भोसले, नगराध्यक्षपदाचे उमेदवार अनिल सावंत तसेच सर्व उमेदवार उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.